जय maharashtra मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की china electronics मार्केटला का लीड करते, त्यांनी त्यांच्या mindset मध्ये काय चेंजेस केले, शांजाई ही काय टर्म आहे आणि ॲज अ electronics इंजिनियर आपण यातून काय शिकू शकतो. chinaच्या mindset शिफ्टमध्ये ही पाच मुख्य कारणे आहेत, त्याला आपण एक एक करून जाणून घेऊया. पहिलं कारण म्हणजे शांजाई कल्चर. तर शांजाई कल्चर म्हणजे सोप्या भाषेमध्ये कॉपीकॅट कल्चर. तर या कल्चरमध्ये होतं काय, तर जे प्रॉडक्ट्स असतात ते एक वेल एस्टॅब्लिश ब्रँडचे कॉपी असतात किंवा इन्स्पायर्ड असतात. तर ह्या कल्चरमुळे होतं काय, तर एक रॅपिड लर्निंग होतं, ॲडॅप्शन फास्ट होतं आणि कॉस्ट इफिशियन्सी वाढते. तर या शांजाई कल्चरचा इम्पॅक्ट असा झाला, chinaने क्विकली electronics मार्केटमध्ये एंट्री केली आणि फास्ट एक्सपिरियन्स गेन केला आणि त्याचसोबत त्यांचं स्ट्रॉंग मॅन्युफॅक्चरिंग बेस उभा केलं. ओव्हर टाईम झालं असं की चायनीज कंपनी कॉपिंगपासून इनोव्हेशनकडं मूव्ह झाल्या. आता ऑफकोर्स जर तुमचा सगळा टाईम आणि मनी R&Dमधून मूव्ह करून तुम्ही रिव्हर्स engineering मध्ये लावला तर ऑब्व्हियसली तुम्ही फास्टमध्ये प्रॉडक्ट डेव्हलप करू शकता. यामुळे होतं काय, तुमची engineering टीम ही फास्टमध्ये लर्न करते, अडॅप्ट करते, ज्याच्यामुळे तुम्हाला over the period of time तुम्हाला त्या प्रॉडक्टमधले गॅप्स लक्षात येतात. एकदा गॅप तुम्हाला कळाले की तुम्ही त्याला इनोव्हेट करू शकता. सो ह्याचा त्यांना फायदाच झाला. दुसरा की फॅक्टर म्हणजे चायनीज कंपनींनी स्पीड आणि एक्सपेरिमेंटेशनला नेहमीच हायर प्रायोरिटी दिली, ज्याच्यामुळे असं झालं की त्यांना मार्केट ट्रेंड्स कॅप्चर करायला इझी गेलं आणि जे कन्झ्युमरचे नीड्स होते त्याला फास्टमध्ये अडॅप्ट करता आलं. याच्या विरुद्ध वेस्टर्न अप्रोच जर आपण पाहिला तर त्यांनी नेहमीच एक्सटेन्सिव्ह प्लॅनिंग आणि रिस्क कमी करण्यासाठी प्रयत्न केले, ज्याच्यामुळे झालं असं कम्पॅरेटिव्हली त्यांचं प्रॉडक्ट डेव्हलपमेंट लाईफ सायकल हे स्लो पडत गेलं. तिसरा फॅक्टर म्हणजे त्यांचं can do आणि रिस्क टेकिंग कल्चर, ज्याच्यामध्ये तुम्हाला एखाद्या प्रॉब्लेमवर सोल्युशन सापडलं तर तुम्ही त्याला क्विकली प्रोटोटायपिंग करून त्याचं प्रॉडक्ट बनवून तुम्ही मार्केटमध्ये उतरू शकता. ह्याच्यामुळं झालं असं की त्यांचे स्टार्टअप्स आणि इनोव्हेशन सेक्टर एकदम बूम झाला. चौथा फॅक्टर म्हणजे चायनीज गव्हर्नमेंटनी त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये हेवीली इन्व्हेस्टमेंट केले. त्याचसोबत स्पेशल इकॉनॉमिक झोन्स क्रिएट केले, ज्याच्यामध्ये त्यांना बिझनेसेस करायला इझी केलं. यामध्ये त्यांच्या गव्हर्नमेंटचा सपोर्ट आणि लाँग टर्म विजनमुळे त्यांना एक रोबस्ट electronics इकोसिस्टम उभा करण्यात यश आलं. आता या सगळ्या की फॅक्टरमुळं झालं असं की chinaतल्या कंपन्यांची engineering टीम ह्या ॲजाईल बनल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की ते ॲडॅप्टेबल आणि दुसऱ्यांकडून लर्न करायला नेहमी ओपन राहिले. त्याच्यामुळे झालं असं की ग्लोबल ट्रेंडला फॉलो करणं आणि न्यू टेक्नॉलॉजीजला अडॅप्ट करून आपल्या मार्केटला सूट होणारे प्रॉडक्ट्स उतरवणं यांच्यासाठी खूप सोपं झालं. आता हे सगळं जाणून घेतल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग आम्ही काय करू किंवा मग आम्ही काय करू? तर दुसऱ्या टाईपच्या प्रश्नासाठी माझ्याकडे तर उत्तर नाही आहे, पण पहिल्या प्रश्नासाठी नक्कीच आहे. तर तुम्ही ॲज अ electronics इंजिनियर तुमचा रोल काय हे समजून घ्या. ॲज अ इंजिनियर तुम्ही नेहमीच ग्लोबल टेक्नॉलॉजी ॲडव्हान्समेंटवर लक्ष ठेवलं पाहिजे. तुम्ही अवेअर असला पाहिजे की जगामध्ये आपल्या electronics फील्डमध्ये काय घडामोडी घडत आहेत, कोणत्या नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत, त्या बाबतीत तुम्ही अप टू डेट असला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम्सला अंडरस्टँड करता आलं पाहिजे. म्हणजेच काय की तुमच्या आजूबाजूला कोणते प्रॉब्लेम्स आहेत जे तुम्ही ॲज अन इंजिनियर सॉल्व करू शकता आणि त्याला तुम्ही सॉल्व करायचा प्रयत्न देखील केला पाहिजे. त्यासाठी एक छोटासा ग्रुप तुम्ही फॉर्म करू शकता आणि त्या प्रॉब्लेमवर वर्कआउट करू शकता. आता तुम्ही म्हणाल, पहिलं आणि तिसरं ठीक आहे हो, पण problem कसा शोधायचा? तर problem शोधण्यासाठी तुम्ही हे 3 रूल फॉलो करा. एक म्हणजे ब्लेम करू नका, 2 म्हणजे इग्नोर करू नका आणि 3 म्हणजे ॲडजस्ट करू नका. म्हणजे नक्की काय, तर नॉर्मली होतं काय, आपल्याला जेव्हा एखादा problem येतो तेव्हा आपण हा नेहमी दुसऱ्यांवर ढकलतो की हा वस्तू, स्थिती किंवा व्यक्तीमुळं आलेला आहे, किंवा आपण त्या प्रॉब्लेमला हा आपला problem नाही आहे म्हणून इग्नोर मारतो, किंवा तिसरं आपण जसं आहे तसं आपण त्याच्यात ॲडजस्ट करायला ट्राय करतो. तर ह्या 3 गोष्टी तुम्ही जर अवॉइड केला तर तुम्हाला problem आयडेंटिफाय करायला सोपं जाईल. Because as an engineer our job is to solve the problem. आता ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या engineering मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.